जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ज्या काही अपडेट असेल, लेटेस्ट अपडेट, ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील सध्या बघा ज्या काही संच मान्यता असेल आणि जे अतिरिक्त झालेले शिक्षक आहेत तर त्यांचं समायोजन जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या सुरू आहे. आता ह्याच्या अनुषंगाने आयुक्त स्तरावरनं देखील जे काही पत्र आहे तर ते पत्र इश्यू करण्यात आलं होतं आणि त्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदच्या माध्यमातून सध्या बघा या ठिकाणी प्रत्येक आस्थापनांना पत्र इश्यू करून जे काही सध्या बिंदू नामावली रोस्टर संदर्भात ह्या ठिकाणी अपडेट असेल तर ती अपडेट सूचना दिल्या जात आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी सध्या अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे तर त्यांचं जे काही सध्या इतर ज्या शाळेमध्ये, इतर जे काही संस्थेमध्ये ह्या ठिकाणी त्यांचं जे समायोजन आहे तर ते समायोजन सध्या सुरू आहे. आता हे जे प्रक्रिया आहे ही जवळपास पुढच्या महिन्याच्या म्हणजे या ठिकाणी डिसेंबर महिन्याच्या पाच ते सात तारखेपर्यंत सध्या बघा या ठिकाणी पूर्ण करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जर सध्या डेट असेल तर ती डेट देखील सध्या वाढू शकते. जर का पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी झाली नाही तर प्रक्रिया पूर्ण करण्याच्या अनुषंगाने डेट देखील वाढू शकते. तसंच आपण मागे मागचे दोन तीन व्हिडिओमध्ये जी काही पदं आहे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आणि इतर जे काही जिल्हा परिषद असेल, मनपा असेल तर त्या संदर्भात जे जी रिक्त पदं आहे जी शिक्षक भरती दोन हजार पंचवीसमध्ये सध्या बघा येऊ शकतात समायोजन झाल्यानंतर, तर त्यानुसार सध्या माहिती वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. तर सध्या या ठिकाणी एक महत्त्वाची जी काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये माहितीच्या अधिकाराखाली सध्या जी काही आकडेवारी आहे तर ती आकडेवारी सध्या या ठिकाणी एकूण रिक्त मंजूर असलेली जी पदं आहे तर ती पदं प्रत्येक प्रवर्गाची नेमकी सध्या घडीला किती आहे ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा ही जी काही माहिती अधिकाराखाली जी माहिती मिळालेली आहे ती म्हणजे जिल्हा परिषद या ठिकाणी कोल्हापूर शिक्षण विभाग प्राथमिकची माहिती इथं मिळालेली आहे. तर या ठिकाणी बघा जो काही माहिती अधिकाराखाली तुम्ही देखील तुमच्या जिल्हा परिषदची जी काही पदं असेल तर ती पदं सध्या बघा नेमकी किती रिक्त आहे ती तुम्ही माहिती मागवू शकतात. आता सध्या आपण या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा परिषद संदर्भात जी काही माहिती मिळालेली आहे ती आपण बघणार आहोत. आता ह्या ठिकाणी जो काही माहिती अधिकार अर्ज होता तो आताचा आहे दहा अकरा दोन हजार पंचवीसचा. तर याच्यामध्ये ह्या ठिकाणी बघा कोल्हापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणमध्ये पहिली ते आठवीसाठी, जनरलसाठी, ओबीसीसाठी व इतर सर्व कास्टसाठी रिक्त असलेले पदांची माहिती मिळण्याबाबत अशा पद्धतीचा या ठिकाणी मागणी केलेली जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या होती आणि ह्या माहितीला जे प्रतिउत्तर आहे तर ते सध्या बघा या ठिकाणी मिळालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही सध्या बघा माहिती अधिकाराखाली अर्ज केलेला होता त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तर तो अहवाल देखील प्राप्त झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोटल जी काही पदं आहे तर ती पदं देखील आपण बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या किती पदं ह्या ठिकाणी रिक्त आहे. आता अशा पद्धतीने जो काही अहवाल आहे तर तो अहवाल इथं आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बघा शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद कोल्हापूर बिंदू नामावलीनुसार रिक्त पदाचा अहवाल संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस. तर आपल्याला माहिती आहे की जी काही शिक्षक भरती आहे तर ती संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या बेसवर सध्या बघा ह्या ठिकाणी होणार आहे. आता हा अहवाल सध्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या अशा पद्धतीने बघा रेडी आहे. म्हणजे त्या ठिकाणी जी काही अतिरिक्त झालेले शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं समायोजनाची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया होण्या अगोदर बघा अशा प्रकारे जो डेटा आहे तर तो डेटा घोषवारा असेल तर तो सध्या बघा ह्या ठिकाणी असणार आहे. आता ह्या ठिकाणी जिल्हा परिषद कोल्हापूरचं जे काही सध्या इथं बघितलं आपण तर इथं बघा प्राथमिक शिक्षक पदाचं नाव, त्यानंतर सरळ सेवा एकूण मंजूर पदाचे म्हणजे इथं शंभर टक्के पदं दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर सरळ सेवेच्या कोट्यातील पदाच्या आरक्षण पुढील प्रमाणे माहिती देण्यात आली. इथं टोटल एकूण जी काही पदं आहे मंजूर पदं तर ती आहे सात हजार नऊ एवढी जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा आपल्याला दाखवण्यात आले आहे. त्याच्यामध्ये उपलब्ध पदं देखील बघा इथं तेवढी आहे. दिनांक कधीपर्यंत आहे तर ह्या ठिकाणी दिनांक देण्यात आलाय एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत हा घोषवारा असणार आहे, बरोबर. म्हणजे ही आताची जी काही एकतीस तारीख आहे तर त्या एकतीस तारखेपर्यंत एवढी जी काही पदं आहे तर ह्या पदांचा घोषवारा इथं सांगितलेला आहे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक प्रवर्गाचे नेमके किती पदं आहे ते देखील बघूया. आता इथे तुम्ही तुम्हाला दिसतंय स्क्रीनवर, तर इथं बघा तपशील देण्यात आलाय. त्याच्यामध्ये मंजूर पदं, भरलेली पदं आणि ह्या ठिकाणी खाली जो रकाना देण्यात आलाय त्याच्यामध्ये एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी भरावयाची पदं, म्हणजे आपल्यासाठी हा जो काही रकाना आहे तर हा रकाना सध्या बघा महत्त्वाचा असणार आहे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक जर प्रवर्गाचं आपण इथं बघितलं तर इथं तुम्हाला दाखवतो प्रत्येक प्रवर्गाची माहिती. तर इथं बघा मंजूर जी काही पदं आहे तर पहिलं जे आहे अजा, म्हणजे या ठिकाणी बघा या ठिकाणी एस सी प्रवर्गाचे जे काही आरक्षणानुसार तेरा टक्के देण्यात आले, त्याच्यामध्ये मंजूर पद आहे नऊशे अकरा, बरोबर. त्याच्यामध्ये भरलेली पदं आहे आठशे त्र्याऐंशी आणि एकूण या ठिकाणी रिक्त असलेली जी काही पदं आहे म्हणजे एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी भरावायची पदे म्हणजे एकंदरीत रिक्त या ठिकाणी अठ्ठावीस पदं. त्यानंतर पुढचं जो काही प्रवर्ग आहे तो म्हणजे या ठिकाणी अज, बरोबर, म्हणजे एस टी प्रवर्गासंदर्भात या ठिकाणी माहिती देण्यात आली. आता एस टीचं साठ टक्के आरक्षण असतं, त्याच्यामध्ये मंजूर जी काही पदं आहे तर ती चारशे एक्क्याण्णव, भरलेली पदं दोनशे चौसष्ट आणि एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी भरावायची पदं दोनशे सत्तावीस. म्हणजे या ठिकाणी एस टी प्रवर्गासाठी बघा फक्त एस टी प्रवर्गाची दोनशे सत्तावीस पदं आपल्याला या ठिकाणी रिक्त असलेली पाहायला मिळतात. ही जी पदं होती तर ही एस सी संदर्भात होते, हे एस टीची पदं आहे दोनशे सत्तावीस. त्यानंतर पुढचं जे काही पद आहे ते म्हणजे इथं बघा ह्या ठिकाणी विजा अ संदर्भात प्रवर्गाचं आहे, तीन टक्के आरक्षणाच्या अनुषंगाने मंजूर पद दोनशे दहा, भरलेली पदं दोनशे सोळा आणि जे काही सध्या बघा या ठिकाणी मायनसमध्ये सहा दाखवलेली आहे. म्हणजे इथं मंजूर पदं दोनशे दहा आहे आणि भरलेली पदं त्याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे ह्या ठिकाणी दोनशे सोळा पदं सध्या बघा इथं आहे. म्हणून इथं जे काही मायनसमध्ये सहा पदं इथं दाखवण्यात दाखवण्यात आलेले, म्हणजे मंजूर पदापेक्षा भरलेली पदं जास्त आहे म्हणून इथं मायनसमध्ये सहा आहे, म्हणजे विजा अ संदर्भात कोणत्याही प्रकारचं इथं पद सध्या नसणार आहे. एक्स्ट्राची सहा पदं इथं सध्या बघा वाढलेली आहे. त्यानंतर पुढे आहे भज ब संदर्भात, त्यांना इथं बघा अडीच टक्के जे काही आरक्षण आहे दोन पॉईंट पन्नास, त्याच्यामध्ये मंजूर पदं एकशे पंच्याहत्तर, भरलेली पदं एकशे सत्तर, म्हणजे उरले किती तर पाच पदं हे सध्या भजब संदर्भात आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी पुढचं जर बघितलं आपण भज क संदर्भात बघूया. भज क त्यांची आहे दोनशे शेहेचाळीस जी पदं आहे तर ही मंजूर पदं, त्यानंतर भरलेली पदं दोनशे एक्क्याऐंशी आणि ह्या ठिकाणी एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी मायनस पस्तीस, बरोबर. तर ह्या ठिकाणी भज क संदर्भात देखील मायनसमध्ये पस्तीस आहे, म्हणजे एक्स्ट्राची पदं त्या ठिकाणी भरलेली आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे ह्यांचं देखील भज क संदर्भात देखील पस्तीस पदं ह्या ठिकाणी मायनसमध्ये सध्या आहे. त्यानंतर पुढचं जर बघितलं आपण भज ड संदर्भात बघा, भज ड संदर्भात एकशे चाळीस मंजूर, एकशे सोळा या ठिकाणी भरलेली आणि चोवीस जी पदं आहे तर ही एक प्रकारे रिक्त पदं सध्या म्हणता येईल. त्यानंतर विमा प्र संदर्भात एकशे चाळीस पदं मंजूर, एकशे पंचावन्न पदं त्या ठिकाणी भरलेले आणि मायनसमध्ये पंधरा पदं विमा प्रचं इथं पाहायला मिळतंय. म्हणजे विजा अ, त्यानंतर या ठिकाणी भज क आणि विमा प्र ही जी पदं आहे तर ही मायनसमध्ये सध्या बघा असणार आहे. त्यानंतर पुढचं जर बघितलं आपण इमाव, इमाव संदर्भात बघा या ठिकाणी आकडेवारी देण्यात आली. इमावचे किती आहे तर तेराशे बत्तीस एवढी जी पदं आहे तर ही मंजूर होती. त्याच्यामध्ये कार्यरत म्हणजे भरलेली पदं अकराशे ब्याऐंशी आणि एकशे पन्नास जी पदं आहे तर ती पदं म्हणजे ह्या ठिकाणी इमावचे त्या ठिकाणी शिल्लक असलेली पदं, बरोबर. त्यानंतर ए सी बी सी संदर्भात दहा टक्के आरक्षणाच्या हिशोबाने ह्या ठिकाणी त्र्याण्णव पदं जी आहे तर ती त्र्याण्णव पदं सध्या मंजूर आहे. त्याच्यामध्ये भरलेली या ठिकाणी शून्य आहे, म्हणजे टोटल त्र्याण्णव पदं ह्या ठिकाणी बघा असणार आहे. त्यानंतर पुढचं जर बघितलं ई डब्ल्यू एस संदर्भात त्याच्यामध्ये एकशे एकोणसत्तर एवढी जी पदं आहे तर ती मंजूर. त्यानंतर सेवन्टी नाईन जी पदं आहे एकोणऐंशी तर ही सध्या त्या ठिकाणी भरलेली आणि नव्वद जी पदं आहे तर ती या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण सध्या रिक्त असलेली. आणि राखीव संदर्भात जर बघितलं तर तीन हजार एकशे दोन जी पदं आहे तर ती मंजूर असणार आहे. तीन हजार पंचावन्न जी पदं आहे तर ती सध्या बघा त्या ठिकाणी कार्यरत त्या ठिकाणी असणार आहे आणि सत्तेचाळीस जी पदं आहे तर ती सध्या त्या ठिकाणी रिक्त असलेली पदं सध्या असणार आहे. आता ह्याच्यामध्ये एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी जी काही सध्या भरावायची पदे आहे म्हणजे ही जी संपूर्ण जी काही पदं आहे त्याच्यामध्ये टोटल जर केलं तर या ठिकाणी टोटल होते सहाशे आठ, म्हणजे सहाशे आठ जी काही पदं आहे तर ती टोटल पदं सध्या आपल्याला भरावायची पदं म्हणजे या ठिकाणी रिक्त पदं असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही अतिरिक्त होणारे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं बघा हे जे सध्या रिक्त म्हणजे भरावायची पदांमध्ये एक प्रकारे त्या ठिकाणी समायोजन होऊ शकतं. त्यानंतर उर्वरित जी काही पदं असेल तर ती पदं मे बी ह्या ठिकाणी शिक्षक भरती दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तर अशी जी काही माहिती आहे तर ही प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा आपल्याला अशा पद्धतीने अवेलेबल होणार आहे. तर पुढच्या जिल्हा परिषदची जशी माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी अशा पद्धतीने प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये जी काही माहिती आहे तर ती माहिती तुम्ही देखील सध्या बघा मागवू शकता. तर सध्या ही एक महत्त्वाची जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या इथं आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही म्हणजे जवळपास सध्या अतिरिक्त झालेले शिक्षक आहेत तर त्यांचं समायोजनाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पवित्र पोर्टल संदर्भात जे काही रजिस्ट्रेशन टॅब असेल तर तो टॅब सध्या बघा थोडासा त्याला उशीर ह्या ठिकाणी लागू शकतो. जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ह्याच्यामध्ये जर विचार केला जिल्हा परिषद जी काही कोल्हापूर आहे तर त्याच्यामध्ये भजक संदर्भात आणि विजाचे मायनसमध्ये आहे, भजकचे पस्तीस मायनसमध्ये आणि विमाप्रचे पंधरा सध्या मायनसमध्ये आहे. हे तीन प्रवर्ग सोडून इतर जे काही प्रवर्गाच्या सध्या बघा अशा पद्धतीने जी काही रिक्त असलेली पदं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये देखील कमी जास्त सध्या बघा परत होऊ शकतात, कारण समायोजनाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाकी आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यावर वेळोवेळी आपण महत्त्वाची जी काही अपडेट असेल ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता टेलिग्राम, तेथे तुम्हाला ह्या पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. तर ह्या संदर्भात काय कमेंट असतील तर कमेंट नक्की करा. कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे त्या संदर्भात कमेंट करू शकतात, नक्की आपण त्याच्यावरती माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू. तर सध्या ही एक महत्त्वाचं बघा माहिती होती. माहिती आवडली असेल लाईक शेअर करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.